जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, या मागणीवरनं दोन तट गावामध्ये झाले असे दिसतात आहेत. एक मराठा समाजाचा गट आहे आणि दुसरा ओबीसीचा गट आहे. या दोघांमध्ये आता इलेक्शनच्या अगोदर तरी काही जुळणं शक्य आहे का, असं मला दिसत नाही. जे काही दोन्ही बाजूची कार्यकर्ते किंवा सहयोगी जे आहेत ते भेटतात आहेत, त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाचा मिळाला तर आम्ही ओबीसीला मतदान देऊ नका, तुम्ही उमेदवार देऊ नका. ओबीसीमध्ये बसलं त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठा उमेदवार देऊ नका, आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही. म्हणजे ओबीसी मराठ्याला मतदान देणार नाही आणि मराठा जो आहे तो ओबीसीला मतदान देणार नाही. आता ही आत्ताची भाषा आहे, इलेक्शनपर्यंत राहील का सांगता येत नाही. लोकांचं मत कधी बदलतं, कधी परिवर्तित होत नाही असं एकंदरीत दिसतं. पण आजच्या स्थितीला असणारी ही स्थिती आहे. हे राजकीय परिस्थिती राहिली तर मी असं म्हणेन की फार काही नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. याचं कारण की ज्या दिवशी मतदान होईल त्याच्याबरोबर त्याचं मतही तिथे टाकून तो म्हणेल मला जे करायचं होतं ते मी केलं, ते बदलायला सुरुवात होते. पण हळूहळू ते मला असं दिसते की सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित होते का? आम्ही असं आत्ताच्या सगळ्या याच्यामध्ये रॅलीमध्ये किंवा हे राजकीय मत राजकीयच राहिलं पाहिजे, त्याचं सामाजिक परिवर्तन होता कामा नये. मी असं म्हणेन की बऱ्यापैकी आमचं या संदर्भात ऐकलं जाते आणि बऱ्यापैकी आम्हाला असं लोकांकडून रिस्पॉन्सही मिळतो. पण मी दुर्दैव असं म्हणेन की जरांगे पाटील यांच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे हे राजकीय पक्षांकडून स्पष्ट होत नाही. मग ते NCP असेल त्यांच्याकडून स्पष्ट होत नाही.
काँग्रेस जे आहे त्यांच्याकडून स्पष्ट होत नाही. BJP आणि शिवसेना जी आहे यांच्याकडून सुद्धा स्पष्ट होत नाही. आणि त्या दोन गोष्टींसाठी, एक जरांगेची ही मागणी आणि दुसरं सगळे सोयऱ्यांना तुमचा पाठिंबा आहे का, की विरोध आहे. या पक्षाने भूमिका न घेतल्यामुळे गोंधळ वाढतोय अशी परिस्थिती आहे किंवा काही वक्तव्य येत आहे. जसं काल उद्धव ठाकरेंचं वक्तव्य होतं, मी त्याला दुर्दैवी वक्तव्य असं म्हणतो की मोदींकडे जा. प्रश्न असा आहे की मोदींकडे जाण्याचा नाही आहे, तुम्ही राज्याचे सरकार करणार आहात, तुम्ही आज टोलवलं तर उद्या पुन्हा तो प्रश्न आहेच. तर तुमच्या पक्षाची भूमिका काय हे सांगा ना. आणि या पक्षाने न सांगितल्यामुळे, भूमिका न सांगितल्यामुळे विभाजन जे आहे ते अजून घट्ट होत चालले.
जातीतलं विभाजन,
जाती मी जातीचं विभाजन नाही म्हणणार आहे, हे सामाजिक विभाजन आहे.
किंवा सामाजिक विभाजन, सामाजिक
मराठा एका बाजूला गेलेले, ओबीसी एका बाजूला. हा जातीचं विभाजन असं मी म्हणणार नाही, पण
सामाजिक विभाजन, सामाजिक.
सोशल हा आहे, त्याच्यातली असणारा हा इश्यू अशी परिस्थिती.
हो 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 डिस्टन्स वाढत चालला. आता ह्या रॅलीच्या माध्यमातून.
आम्ही काही मत परिवर्तनाच्या याच्यामध्ये नाही आहोत. उलट आम्ही असणारा मराठा समाजाला मराठ्याच्या उमेदवाराला मतदान द्यायचं असेल तर त्यांनी त्याला द्यावं.
हं,
ओबीसीना वाटत असेल की आपल्याला असणारा ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यावं, ते त्यांनी द्यावं.
हं, हो.
आम्ही एवढंच म्हणतो की हे तुमचं राजकीय मत जे आहे हे सामाजिक द्वेषामध्ये परिवर्तन करू नका,
हं. परिवर्तन. हो, बरोबर.
कारण का ते सामाजिक परिवर्तन मध्ये परिवर्तन झालं नाही, ते इलेक्शन संपलं, मतदान दिलं की त्याच्या डोक्यातून तो निघून जातो.
हो.
इश्यू कायम राहील,
हं,
पण द्वेष हा राहणार नाही.
हं.
ते करू तरी आम्ही म्हटलं, आम्ही असं म्हणू की फार मोठं कार्य आम्ही केलं असं म्हणू. कारण ज्या ज्या वेळेस इथे असणाऱ्या दंगलग्रस्त परिस्थिती आली त्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीने ठाम भूमिका घेतलेली आहे आणि यावेळेस आम्ही असताना ठाम भूमिका घेतलेली आहे की जी कायदेशीर नाही ती कायदेशीर नाही.